तुमचं आमचं जे चालू आहे ना, महिनाभर काम करतोय, रात्रंदिवस काम करतोय, तरीसुद्धा कामं संपत नाही आहेत आणि महिन्याला पैसे पुरत नाही आहेत. अजून काम केलं पाहिजे, अजून काम केलं पाहिजे, अजून काहीतरी मिळवलं पाहिजे. हे जे तुमचं आमचं चालू आहे तेच चालू आहे. कधी कधी हा पक्षी वरच्या पक्षाकडं बघतो आणि त्यालाच आश्चर्य वाटतं, रात्रंदिवस काम करून सुद्धा मला इथे कमी पडतंय, हा काही न करता कसा काय शांत असू शकतो, असं त्याला वाटतंय. समाजामध्ये पण आपण बघत असतो की कुठल्या तरी विशेष महात्म्याला दर्शनासाठी आपण जातो. समजा सत्यात्मतीर्थ स्वामी महाराजांना आपण दर्शन घेण्यासाठी जातोय. स्वामी महाराज तर फक्त रामरायाची पूजा करतात, आपण तर 12-12 तास काम करतो तरी आपल्याला कमी पडतं, चार माणसं आली तरी त्रास होतात. आणि सत्यात्मतीर्थ स्वामी महाराजांकडं हजारो माणसं येतात, कोण भोजन करतं, कोण कोण कितीदा करतं काही माहीत नाही, देण्याची अपेक्षा नाही. हे कसं शक्य आहे? तर हे वरती बसलेला जो पक्षी आहे तो ब्रह्मतत्वाचा जाणलेला महात्मा आहे, तो परब्रह्म परमात्मा आहे आणि खाली आपण माणूस आहोत, आपण जीव आहोत.